दाखव हेड, हेड दाखव, हेड, हेड कुठे? नोज कुठे? नोज. माउथ कुठे? माउथ, माउथ कुठे? माउथ कुठे? हा, टमक कुठे? टमक.
ए, कुत्र्यावर काढू का?
का?
मी गाणं.
कसं?
काय असं?
टमक.
तोंडी कर.
हां.
दूरदेशी जाता का धनी?
हा.
भीमा तुझ्या जलमामुळे.
का नाही?
काय करता करता पागल हा काय तुम्ही?
आणि तुम्ही माझ्या गळ्याचे
बा लोक बा हे करतील.
हो मग.
लोक शिवाय देतील. बाबासाहेबाचं गाणं कुत्र्यावर म्हणावं तरी का?
मॅड आहे बुवा.
कुत्र्यासोबत. तुमचं चॅनलला डिलीट करून टाकतील तिथून कंपनीकडून, युट्यूबवाल्याकडून.
म्हणा, यूट्यूबचा हे चालू आहे आपले लाईव्ह, बोला म्हणा ना. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, नमस्कार.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराया, जय संविधान. मी आज खूप दिवसापासून लाईव्हला आलेला नव्हतो, तरी मी काल शालीमारला गेलो आणि आपल्याला माझा नवीन प्लाट घेतलेला आहे. त्या प्लाटामध्ये मला डॉगच नव्हता राखण करायला, त्याकरता मी हा डॉग आणलेला आहे.
बा तुम्ही नाही आणला, मी आणला.
हा डॉग माझा घराचं राखण करतो.
हा बाबा, ठीक आहे.
तर हा डॉग मी ओरिजिनल आणलेला आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की हा डुप्लिकेट आहे की ओरिजिनल आहे.
आत बाळा. बाळा, बाळा. कुठे बाळा? कुतू कुठे आपला कुतू? कुतू आपला. कुतू कुठे? हर्षू, आपला कुतू कुठे? आण.
आणि कमेंट करा विसरू नका.
ते कुतू आण, कुतू.
हा डॉग माझा ओरिजिनल तरी, तर ओरिजिनल जरी डॉग पोसला तर त्यांना खानापिना वगैरे लागतो. ह्यो बिगर अन्ना पाण्याचा डॉग आहे. तर हा डॉग माझा फार छान आहे आणि माझा लाडका डॉग आहे हा.
दे रे तुझा डॉग. घे, घे बाबा घ्यायला लागला, घे.
या डॉगचे कान फार छान आहेत. मोमू. इवल्या इवल्या गाईची.
ते बाबानं डॉग घेतला तुझा. घे, तुझा डॉग घेतला. अरे ते पडते. हो इकडं, हो इकडं. ए, सांगा त्याले.
बरं, इकडे, इकडे. चल, चल, डॉग जा घेऊन तुझा. त्रास देऊन राहिला आम्हाला. धर. जा हा डॉग घेऊन.
घेऊन जाईल ते. इकडं आण, इकडं आण, इकडं आण.
इकडे.
इकडं राव, गेला त्या आणा, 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 तिकडे घेऊन गेला ते. आणा
आण रे झटकन. धर, तुला पैसे देतो. धर. पैसे देतो, डॉग आण. डॉग आण जाय. आण, आण जाय. औ.
दूरदेशी जाता का धनी?
आण ना डॉग.
दूरदेशी जाता का धनी, अन तुम्ही माझ्या गळ्याचे मणी. दूरदेशी जाता का धनी, तुम्ही माझ्या गळ्याचे मणी.
आणि ही माझ्या नातवानं मला रोटी खायला आणलेली आहे. तर बंधूंनो, या जेवण वगैरे करायला.
भाजी तशीच नुसतीच खा तुम्ही, नातू खाते नुसता तुम्ही बी. तुमच्या पोटामध्ये काय वाघ आले गेला बसलेला आहे का? इकडं, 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 इकडं. पाय बसला तिथं आहे का? हां, देऊ नाही, देऊ नाही. तू खाय, तू खाय, तू खाय, तू खाय, तू खाय.
आण रे बाळा, बाळा, आण बर बाळा. ए पिल्ल्या, आण रे पिल्ल्या. ए पिल्लू, एक रोटी आण रोटी. ए पिल्ल्या, का आणलं? पाव पाव त्यानं का आणलं?
टमाटर आणलं पाणी.
का आणलं रे? हा. गुड गर्ल आहे, गुड गर्ल आहे, गुड गर्ल आहे, गुड गर्ल आहे.
गुड गर्ल नाही, गुड बॉय.
हा.
लाईव्हवर लोक म्हणतात बाई काय पोराला पोरगी म्हणते का काय?
बाय आहे, बाय आहे, बाय का?
बॉय.
आण रे बाळा, डॉग आण, डॉग, डॉग आण. बाबाला दे, दे बाबाला, बाबाला दे ना, बाबाला दे. होय म्हणा बाबा, खा म्हणा बाबाला दे.
भाकरी झाली अजून.
बाबाला दे.
मग मी म्हणे रोटी आण.
नाही बाई, मी कशी तशी काय खाणार मी? अरे अरे, घाण आहे ना, घाण आहे ना बा, घाण आहे मला नाही पाहिजे. मला भाजी पाय, भाजी, भाजी पाय.
कापत असेल ना, कापत भाजी पाहिजे.
ए पोऱ्या, पोऱ्या, भाजी आण मला, भाजी आण पोऱ्या. पोऱ्याची कटिंग करायला लागते, पोऱ्याची आज कटिंग करायला लागते. लय वाढे केस पोऱ्याच्या.
तर आपण जावाय कटिंग करायला.
कोण नाही, घरीच करायची, जाते का? हे आमच्या घरचे भाकरपुडे मांडून झोपले, भाजी राहिलेली आहे. ए उठा ना. अ?
लय पाय दुखू लागला.
बरं, आपल्या थोडं गोळ्या वर्षाबाईच्या घरी होत्या बापा वाटते गोळ्या.
आपल्या घरी होत्या ना, कुठे काय केलं? लय मोठ्या गोळ्या होत्या.
आमचा मुलगा, आमचा हे नातू आहे, मुलीचा मुलगा आहे. पहा कसा टमाटर खाऊन राहिला. <laughs> ए आणा ते, ते आण शालू फेकव ते. ते हर्षदनं नेलं तर ते डॉग. ए हर्षू, हर्षू, डॉग आण ना तुझा. डॉग आण ना. आण ना बाळा. बाळा, तुझा डॉग आण बरं. हा बाबू, बाबू, डॉग आहे डॉग. आण जाय डॉग आण तुझा डॉग. डॉग आण तुझा. तुझा डॉग आण. आण. मम्मीला माग. म्हणा मम्मी दे म्हणा डॉग. मम्मी, डॉग दे डॉग. नगड्या. आणि डॉग आणतं का? जाय. पळत पळत जाय. देवायच्या जवळ शालू. शालू देऊ एकदा. ए, उठून बसा ना गड्या.
काय देऊ पिलू? काय देऊ? काय देऊ?
गोळ्या नाही का तुम्हाला आणतात पाय ठणकायच्या मग?
काय देऊ?
घरात खरं शालू, घरात गोळ्या होत्या बुरफेन.
इकडे दिसलं काय बॉक्स आणले? बाळा, आया लागला ते भाऊला. त्यानेच करते बाळा, बाळा.
बाळा, बाळा.
आता गेली की आणतो मी डबल एक भाऊला.
बाळा, खाय भाकर बाळा तू. धर बाळा भाकर खाय. बाळा, खाय भाकर.
बाळा, भाकर खाय. चार, चार बाळा, बाळा भाकर चार, चार. असं धर, असं, असं, नाही तोंडात घाल असं. हां, धर. घाल त्या तोंडात, हां, घाल. तोंडात घाल ते. तोंडात घाल. होय ना गड्या, तोंडात घाल ना. <laughs> होय ना, घाल, तोंडात घाल ते, तोंडात घाल. अरे, भूक लागली रे.
आई, बरोबर त्या टमाट्यानं.
आ?
बरोबर टमाट्यानं.
काय भरवलं टमाट्यानं?
टमाट्यानं भरवलं कुत्र्याले.
नाही, का रे, दी, दी त्याला, दी, दे रे बाळाले. त्या तोंडात घाल, तोंडात. तोंडात घाल ते. घाल तोंडात.
टॅक्सी घेऊ लागलो आम्ही.
तोंडात घाल त्याच्या, हं, घाल तोंडात त्याच्या. तोंडात घाल त्याच्या, हा. बाळाच्या तोंडात घाल. बाळा खाय. बाळा खाय बाळा. हां, बाळा. बाळा खाय. मम्मम खाय म्हणा बाळाले. खाय म्हणा बाळाले. घे बाळाले. घे बाळाले जवळ. घे बाळाले जवळ. घे बाळा, खाय.
आण इकडं बाळा. आण. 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 आण ना. आण. बाळा, आण बाळा. बाळा. बाळा कुठे? आण बाळा, जाय.
बाळा, बाळा, बाळा.
बाळा, जाय. कुठे? कुठे बाळा?
बाई, त्याला म्हण ना, खाय म्हणून जेवण. धर रे. ए, ए, ते घ्या ना. तुम्ही झोपून असले ना की मग मला हे करमत नाही. मी झोपली ना, तुम्ही म्हणजे असले ना तर मग झोप लागते भरकन. पण तुम्ही जर झोपेल असले ना, मग मला झोपा वाटत नाही, करमत नाही. उठून बसा.
हा? गावात नाही का?
तू वापस
ते असं कर, ते जेवढे भांडे आहेत तेवढे नेऊन तिकड तिकड ठेव.
ते भांडे असे असे मोडले असते ना, त्याला चेन आणले असते ना.
म्हणजे चांदी, सोन्याचे भांडे मोडतं आणि चांदी आणतं का?
चांदीचेच.
जाय ना बाबा, तुझा खिसा गरम असल्यावर
हां, तुझा खिसा गरम असल्यावर आम्ही काय म्हणणार?
पाहू दे बरं.
तुझा खिसा गरम असल्यावर आम्ही.
दे बरं.
सध्या नाही.
वर्षाबाईला फोन लावतो. म्हणतो, आज केली का तयारी?
बाई येत नाही बस.
हं?
बाई म्हणत तुझी कॅश भेटली का म्हणा. बाई ते म्हणे उद्या.
धर रे, ए हर्षद, हर्षद, ए हर्षू, हर्षू, शाले, ती भाजी आहे बरं. हर्षू, धर मम्मम, मम्मम, मम्मम धर मम्मम, मम्मम.
त्यांना खात नाही.
धर रे मम्मम पोरा. हर्षू, धर रे. ए हर्षद, हर्षू रे, हर्षू, धर मम्मम, मम्मम. काय आणलं ते? ते काय आणलं? मम्मम आणली.
हा? हा? हो ना, ते हे चाललं तिथं. दे ना. हा.
आण बा मला मम्मम, मला मम्मम आण. आण. मम्मा चाल. डॉग, तू खातं का डॉग? डॉग. चाल. डॉग, ए डॉग, चाल चाल. आला का? चाल रे. ए बाळा, मला मेथीची भाजी आण ना, मेथीची.
मेथीची भाजी करायचीच राहिली अजून. मेथीची भाजी नाही, मिरची नाही, लसूण भाजी नाही.
ए, का?
अरे, ते चांगलं आहे आपलं काय कमी नाही पोरगी.
नाही ना, तिने ते भाजी केली नाही, तिनं भांडे घासले, झाडू मारला.
मी बसलो का?
हा.
भांडे घासले.
नाही रे बाबा, तुम्ही कशात बसले?
चहा ठेवला, पोहे केले.
हो बाई, होत पाच तीन चहा केला, पोहे केले, भाकरी केल्या, पीठ चुरलं.
जमलंच नाही म्हणलं, आपलं तर हे झालं.
काय?
तिकडं होतं बोंब सांगितली ती बोंब आणि इकडं आलो तर चोऱ्या चालू झाल्या म्हणलं बा.
हो ना.
गेलो कना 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 तिथं.
नाही, बरं झालं गेले. अशा चोऱ्या काय काय मिळतात, डस्टबिननी गेली, गहू नेले.
आपल्याला नाही जमत ते. काही गेलं म्हणलं.
कडक तिकडे आता.
हा.
आपला कडक झाला आता.
कुठे?
आपल्याला नुकसान म्हणलं जमत नाही.
नुकसान म्हणलं तर कोणाला गमते इकडं? काय हे आहे का, फुकट आहे का?
ते नेले ना, प्रेमाने नेले, सांगते ना.
त्याने चालले उलू सकाळी.
काय नाही काय हे, पण डबल बारणं असं व्हाय नको ना.
हम्म.
नाही, त्यांचं म्हणणं असं मला आत्ताच इथंच पैसे लागतात ते देणं होते दिले.
हो.